गिरगावच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध आमदार राजूभैया नवघरे. गिरगाव येथे आमदार राजूभैया नवघरे, भावनाताई मुंगसे बोर्डीकर यांचा नागरी सत्कार व भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी आमदार राजूभैया नवघरे व भावनाताई मुंगसे बोर्डीकर यांच्या हस्ते येथील गाळे बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. सोसायटीच्या वतीने 11 गाळे बांधकाम करण्यात येत असून या बांधकामाचे भूमिपूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न करण्यात आले. यावेळी सोसायटीच्या वतीने आमदार राजूभैया नवघरे व भावनाताई मुंगसे बोर्डीकर यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी या सत्काराला उत्तर देताना आमदार राजूभैया नवघरे यांनी सांगितले की गिरगाव परिसरातील सर्व नागरिकांनी मला दुसऱ्यांदा निवडून देण्यासाठी मला साथ दिली. जरी गिरगावकरांनी मला मताधिक्यांमध्ये 2 नंबरला ठेवले असले तरी मी मात्र विकासाबाबत गिरगावकरांना 1 नंबरला ठेवीन व आपले सर्व प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी कटिबद्ध असल्याचे मनोगत व्यक्त करत टोकाई कारखाना हा कायम स्वरूपी सभासदाच्या मालकीचा राहावा, या कारखान्याचे खाजगीकरण होणार नाही, यासाठी भावनाताई यांनी पुढाकार घेतला पाहिजे व हा कारखाना सहकारी तत्वावर येणाऱ्या काळात चालेल अशी अपेक्षा आमदार राजूभैया नवघरे यांनी याप्रसंगी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केल्या. तसेच यावेळी बोलताना भावनाताई मुंगसे बोर्डीकर यांनी सांगितले की गिरगावसह वसमत परिसर हा ऊस उत्पादक परिसर म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या भागातील सर्व ऊस टोकाई कारखाना घेऊन जाईल. येणाऱ्या काळात या कारखान्याची गाळप क्षमता वाढवून हा कारखाना शेतकऱ्याच्या हिताच्याच दृष्टीने चालवला जाईल. आतापर्यंत शेतकऱ्याचे राहिलेले FRP पोटी 9.5 कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केले गेले आहेत. तसेच शेतकऱ्याच्या 2500 रुपयाने सुद्धा बिले जमा केली आहेत. येणाऱ्या काळात येथे बाय प्रोडक्ट या संबंधित ही खूप कामे करायची असून त्यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी आम्हाला सहकार्य करावे असे देखील आवाहन यावेळी बोलताना भावनाताई मुंगसे बोर्डीकर यांनी केले. या भूमिपूजन व नागरी सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून वसमत तालुक्याचे ज्येष्ठ नेते सोपानराव नादरे यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून वसमत माजी पंचायत समिती माजी सभापती प्रकाशराव ढोणे, कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत सभापती तानाजी बेंडे पाटील, उपसभापती सचिन भोसले, जिजाराव हरणे, बाळूमामा ढोरे, विश्वनाथ फेगडे, आशीर्वाद इंगोले, राहुल जाधव, विलासराव नादरे, देविदास पाटील कर्हाडे, कल्याणराव नादरे, सोसायटीचे चेअरमन सुनील पाटील नादरे, सचिव व्यंकटेश शिंगमिरे, मदनराव नादरे, मुंजाजीराव वावडे, PG Gaikwad, Bajirao Nadre, Gautam Davane, Keshavrao Nadre, Arun Patil Nadre, Vitthalrao Karhade, Balu Patil Karhade, Govind Karhade, Shashikant Nadre, Shivajirao Nadre आदींसह मान्यवर व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सोसायटीचे सचिव व्यंकटेश शिंगमिरे यांनी तर सूत्रसंचलन संतोष माळवटकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या विविध संचालक मंडळ व ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.